कधी कधी एक साधं उत्तर देणंही जीवघेणं ठरू शकतं. कल्याणमधील श्री बालाजी बालचिकित्सालय. दररोज इथे रुग्णांची गर्दी असते आणि रिसेप्शन डेस्कवर काम करणारी एक तरुणी शांतपणे तीच काम करत होती. मात्र एका संध्याकाळी तिचं आयुष्य अचानक बदलून गेलं. फुटेजमधून समोर आलं की एका तरुणाने रागाच्या भरात तिला अमानुषपणे मारहाण केली. फक्त एवढंच कारण की तिने सांगितलं, दादा, तुमचा नंबर नाही, कृपया थांबा. या छोट्याशा वाक्यानंतर जो काही उधाण आला त्याने फक्त तिचं शारीरिक नुकसान केलं नाही, तर तिच्या मनावरही एक खोल जखम केली. पायाने छातीवर लाथा, केस ओढ रिसेप्शन बाहेर खेचणं, शिवीगाळ आणि अखेरीस काळजाला हादरवणारी तिची रडतानाची प्रतिक्रिया. माझी काहीच चूक नव्हती, तरीही माझ्यावर असा हल्ला झाला, असं म्हणत ती रडत रडत माध्यमांसमोर बोलली. या घटनेनंतर लोकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं. गोकुळ झा असं त्या आरोपीचं नाव असल्याचं समोर आलं आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी यावर स्वतः लक्ष घातलं आहे. हा प्रकार महाराष्ट्रात खपवून घेतला जाणार नाही, आरोपीवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल, असं त्यांनी जाहीर केलं आहे. मुळात प्रश्न एवढाच आहे, आपण रोज जिथं जातो तिथे काम करणाऱ्या व्यक्तींचाही सन्मान करतो का? केवळ नंबर पुढे नव्हता एवढ्यावर कोणाला असं अमानुष मारता येतं का? रागाचं रूप कधी हिंसक होतं हे कळत नाही, पण त्याचे परिणाम आयुष्यभर बोचत राहतात. आपला राग, आपली कृती कोणाच्या आयुष्यावर परिणाम करू शकते. म्हणूनच संयम, सन्मान आणि सहानुभूती हीच खरी माणुसकी. या घटनेबाबत तुमचं मत काय आहे? खाली कॉमेंटमध्ये नक्की लिहा. गुपित सत्यला सबस्क्राईब करा आणि अशाच सत्य घटनांच्या मागचं सत्य जाणून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करून जनजागृती करा.